सन्माननीय मुख्याध्यापक, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, तसंच सर्व शिक्षकगण मित्रांनो, या ठिकाणी आज आजचा जो कार्यक्रम आहे तो श्रीसाई प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने आम्ही अनेक ग्रामीण भागातल्या मुलांना शैक्षणिक मदत करावी या हेतूने आमचे माननीय अध्यक्ष श्री चौध भाऊसाहेब चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शालेय शिक्षण वाटपाचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. अनेक शाळेमध्ये आम्ही अशा प्रकारे शैक्ष शैक्षणिक साहित्याचं वाटप केले आहे. आत्ताच आम्ही खालच्या पुरुंचे गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये आत्ताच आम्ही एक शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम करून करून या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या सर्वांची संख्या या ठिकाणी पाहिल्यानंतर खूप चांगलं वाटलं. कर्मवीर भाऊराव पाटलांनी या महाराष्ट्र भूमीमध्ये शिक्षणाचा प्रसार होऊन जो काही वटवृक्ष लावला आणि त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आज एवढे महाराष्ट्र घडला, कित्येक पिढ्या घडल्या आणि त्याचं प्रत्यय म्हणजे आपली ह्या शाळा आहे. या ठिकाणी मी अतिशय आनंदाने सांगतो आणि अभिमानाने सांगतो, कर्मवीर भाऊराव पाटलांचे जे शिष्य होते बॅरिस्टर पी जे पाटील, जे लोकसेवा जे लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष होते काही काळ, त्यांच्या हस्ते मी बक्षीस घेतलेलं आहे आणि त्यांचे आशीर्वाद मला मिळाले. हा माझ्या जीवनातला अतिशय उच्च असा मी क्षण मानतो. मित्रांनो, आपण आपण शिक विद्यार्थी दशेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या पालकांनी, आपल्या आईवडिलांनी आपल्याबद्दल फार मोठ्या अपेक्षा ठेवलेल्या असतात आणि त्यांच्या अपेक्षा आपण पूर्ण करायच्या. त्या ठिकाणी आपण सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातले आहोत. आपण सर्व मध्य आम्ही सुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबात आलो. आम्ही पोलीसमध्ये भरती झालो, नंतर आम्ही पी एस आय झालो. आता आम्ही जेवढे सगळे जे रिटायर आहेत, आम्ही सगळे रिटायर अधिकारी आहोत. म्हणजे आम्ही सुद्धा खालून गेलो, शिपाई, हवालदार, नंतर पी एस आय, असं करत करत आम्ही आम्ही आमच्या या आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल अशी केली. आपण सुद्धा आपण सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षण घ्या. तसंच शिक्षण घेताना आणि ज्ञान घेताना मी मी स्वतः स्पोर्ट्समन आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की शारीरिक क्षमता, शक्ती आणि बुद्धी ह्या दोघांची उपासना करायची. आपण शिक्षण तर घेतोच, परंतु शक्ती आणि बुद्धी या दोघांची उपासना आपण करायची. त्याप्रमाणे आपण आपलं कर्तव्य, आपल्या आईवडील आपलं कर्तव्य करतात, आपल्याला शिक आपल्याला शिकवतात, आपल्यासाठी कष्ट करतात, आपल्याला जे पाहिजे ते आपल्या गरजा भागवतात. आणि मग आपलं कर्तव्य काय मित्रांनो, आपण अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास करणे, चांगल्या प्रकारे मार्क मिळवणे आणि आपलं शैक्षणिक पात्रता उच्च करणे आणि पदवी पदव्युत्तर अशा पदव्या घेऊन आपण आपल्या आप यशस्वी जीवन जगणे हा आपला सर्वांचा उद्देश असला पाहिजे.
मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो. आमची संघटना किंवा आमचे जे हे प्रतिष्ठान आहे, आम्ही एक लोकसेवेच्या भावनेमधून आम्ही हे हे आम्ही कार्य करीत असतो आणि याचा आम्हाला प्रत्येक ठिकाणी खूप ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य मिळतं. असंच आज या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्ग तसेच आपण सर्व भारताचे उद्याचे भविष्य असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.